परभणी घटनेतील सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करा. परभणी जिल्ह्यातील भारतीय संविधानाची प्रतिकृती सोपान दादाराव पवार या मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आले. या व्यक्तीवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला देशद्रोही म्हणून घोषित करावे या मागणीचे निवेदन येवला तालुका पोलीस निरीक्षक साहेब यांना देण्यात आले. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असून असे अपमानास्पद कृत्य करणाऱ्याला माथेफिरू म्हणून वाचवण्याचा प्रयत्न प्रशासनाने करू नये, त्याला कोण हे विटंबना करण्यासाठी सांगितले त्याची चौकशी झाली पाहिजे आणि महाराष्ट्र हा दंगे होण्यापासून वाचवण्याचा काम करावं असेही निवेदनात नमूद करण्यात आले होते. सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांचा कारागृहातच मृत्यू झाला, याला जबाबदार कोण याची चौकशी करण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आले. परभणीत या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर भीमसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ज्याला देशाचा संविधान मान्य नाही त्याला या देशात राहण्याचा अधिकार नाही, म्हणून तात्काळ या समाजकंटकाची देशद्रोही म्हणून या देशातून हकालपट्टी केली पाहिजे. परभणीतील पोलिसांचे दलित वस्तीवरील कोम्बिंग ऑपरेशन करून अटक केलेल्या भीम सैनिकांना निर्दोष मुक्त करण्यात यावे. चोर सोडून संन्यासाला फाशी अशी गत प्रशासनाकडून होता आंदोलनकर्त्या भीम सैनिकावरील गुन्हे तात्काळ मागे घेऊन असे देशद्रोही किंवा विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना कायमचा धडा शिकवावा अशी मागणी येवला तालुक्यातील सायगाव येथील रमाई महिला मंडळाच्या वतीने येवला तालुका पोलीस निरीक्षक मंडलिक साहेबांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या रंजनाताई पठारे, सावित्रीबाई फुले, मालती पगारे, सोन्याबाई रोकडे, छाया पठारे, साधना पठारे, मंदाकिनी पठारे, पूजा पठारे, योगिता पठारे, अलका पठारे, शिवबाई अहिरे, चंद्रकला खरे, प्रमिला पठारे, सखुबाई पठारे यांच्यासह वसंत नाना खैरनार, गणपत अण्णा खैरनार, जानराव सर, भाऊसाहेब पठारे, उल्हास पठारे, योगेश भाऊ पठारे, शशिकांत पठारे, अरुण आव्हाड, गीताराम आव्हाड, योगेश मोरे, साहेबराव बागुल, धनाजी कांबळे, योगेश मोरे, योगेश रोकडे यांच्यासह पोलीस प्रशासनाबरोबरच गावातील महिला पोलीस पाटील याही उपस्थित होत्या. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.